राहा. यानंतर आपण निलेशकडे जाऊयात. वडाळा स्टेशन परिसरातून आपण पावसाचे अपडेट्स निलेशकडून जाणून घेऊयात. निलेश, ज्या परिसरामध्ये तू आहेस तिथे पावसाचं सध्याचं चित्र कसं आहे, पाणी कितपत साचलंय, काय अपडेट्स आहेत?
सकाळपासून या संपूर्ण परिसरामध्ये पावसाचा जोर हा जास्त होता, मात्र आता थोडासा जरी कमी झाला असला तरी ट्रॅकवर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. हार्बर लाईनचा हा ट्रॅक आहे, हा पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळं मुंबईत येणारी जी local train आहे स्लो मार्गावरची, ती जरी सुरू असली तरी मुंबईतून बाहेर panvel च्या दिशेने जाणारी जी आहे ती आता काही वेळ थांबवण्यात आलेली आहे. माझ्या मागेच आपण पाहू शकता काही वेळ झालं लोकल देखील या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहेत. अनेक लोकांना आता चालत या ठिकाणाहून जावं लागत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मागच्या साधारणपणे 1 ते 1.5 तासापासून मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅकवर पाणी होतं आणि त्यामुळे काही वेळ railway वाहतूक जी आहे ती थांबवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. सध्या या ट्रॅकवर आपण पाहतोय मध्य रेल्वेचे कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. नागरिकांना व्यवस्थित रस्ता काढून देण्याचा प्रयत्न ते या ठिकाणाहून करतायत, कारण रेल्वेची electric line देखील समोरून गेलेली आहेत. दुर्दैवाची घटना काही घडू शकते, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं यासाठी कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात आहेत. पूर्णपणे ट्रॅक पाण्याखाली गेलेला आहे. दुसरीकडे panvel ला जाणारी जी लोकल आहे ती आता मागच्या साधारणपणे 20 मिनिटांपासून या ठिकाणी उभी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ट्रॅकवर पाणी आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं या ठिकाणी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना आपल्याला सांगितलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. साधारणपणे किती वेळ झालं ट्रेन उभी आहे, काय अडचणींचा सामना करावा लागतोय? सर, गाडी किती वेळ झालं उभी आहे?
गाडी अनिश्चित काळासाठी उभी आहे.
कितना समय से गाडी खड़ी है?
पाणी उतरल्यावर गाडी पुढे रवाना होईल. यात्रीगण कृपया ध्यान दें.
किस वजह से खड़ी है?
और चेंबूर में पानी ट्रैक पर जमा होने की वजह से गाड़ी अनिश्चित काल के लिए wadala प्लेटफॉर्म पे खड़ी कर दी गई है.
या ठिकाणी ट्रॅकवर गाडी काही वेळ झालं उभी आहे, कारण पावसाचं पाणी ट्रॅकवर आले आणि त्यामुळे हा थांबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सूचना देखील या ठिकाणी देण्यात येत आहेत की कुणीही ट्रॅकवर उतरू नये, कारण दुर्दैवाची घटना घडू शकते.
हो
समोर पाहतोय अतिशय धोकादायकरित्या नागरिक जे आहेत ते ट्रॅकवरून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हार्बर लाईनवरचे हे सध्याचं आपण चित्र पाहतोय. हार्बर लाईनची panvel च्या दिशेने जाणारी वाहतूक काही काळ या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे. local train जी आहे ती वडाळा स्टेशनमध्ये थांबवण्यात आल्याचं प्रज्ञा आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांना काळजी घ्यावी, कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठा पाऊस पडतोय त्यामुळे बाहेर पडू नये, गरज असेल तरच बाहेर पडावं अशा पद्धतीच्या सूचना देखील करण्यात येत आहेत. मध्य railway या ठिकाणी कर्मचारी होते, मध्य रेल्वेचे कर्मचारी आहेत, हार्बरचे आहेत आणि पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी तैनात आहेत आणि नागरिकांना सूचना देण्याचं ते काम करतायत. प्रज्ञा.
निश्चित. निलेश, तू सोबत राहा. यानंतर.